नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींचे बाजार आणि गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या गायींच्या किमती व प्रत्येक बाजार आपल्याला पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गायी, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. वेळापूर.
वेळापूर. किती वेळात जाई?
पहिला रोय.
पहिला रो. दाताला कसा आहे?
दोन दात.
दात दाखवू शकताय?
दाखवते काय
दाखवा मित्रांनो, दोन दात कालवड आहे. कुठल्या ब्रेडचा आहे?
ए बी एसचा आहे.
ए बी एसचा आहे काय?
हा, अजून दहा दिवस आहेत.
किती दिवस टाइम आहे ह्याला? दहा दिवस. कास वगैरे बघू शकताय मित्रांनो तुम्ही. किती सांगताय याचं?
ह्याचं एक पाच.
एक लाख पाच हजार. फायनल काय होईल?
नव्वदला.
नव्वदला. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास.
ठीक आहे. हे किती वेळ त्याचे?
पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
आता दोन तीन दिवस राहिले, दोन तीन दिवस राहिले फक्त.
दोन तीन दिवस. दाताला कसे आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे काय? हे किती सांगताय?
ह्याचं एक पाच.
एक लाख पाच.
हा,
मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास.
चौसष्ट पन्नास.
ठीक आहे. हे तुमच्याकडचीच आहे.
हा,
किती वेळात आहे?
पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे. सगळ्या पहिला रोज आहे त्या.
पहिला रोज आहे सगळ्या.
द दाताला कसे आहे?
हे चौशे.
चौशे.
हम्म.
हिला किती दिवस टाइम आहे?
हा, हिला अजून दहा बारा दिवस आहेत.
किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस. किती सांगता हिचं?
हा, हिचं नव्वद.
नव्वद हजार.
हा.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार. थांबा, ती कुठं आहे इथलं?
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कोळेगाव.
कोळेगाव. कित
कोळेगावचा ढाण्या गाव वाघ.
किती वेळात आहे?
दोन दात पाडे.
दोन दात. पहिला रोय काय?
पहिल्यावर दोन दात पाडे.
दात दाखवताय काय?
बघा, दात दाखवून देत नाही, जरा नाकात जखम झाली तिच्या, केसर गाठली.
बरोबर, ठीक आहे. किती दिवस टाइम आहे?
तिला चार तारीख आहे.
चार तारीख.
हा हा,
किती सांगताय हिचं? किती सांगताय?
हे जे सांगतोय एकवीस सत्त्याण्णव ला द्यायची फायनल.
हां, फायनल सत्त्याण्णवला.
हा,
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. वेळापूर.
वेळापूर.
हा,
किती वेळ त्याची?
हे पहिला आहे.
पहिला रो.
हा, दोन तास.
दोन दात आहे काय?
हा, खाली होण्यासाठी दहा दिवस बाकी.
दहा दिवस. किती सांगताय इथं?
हा हा हे तर फक्त पंच्याहत्तर.
किती सांगताय? फक्त पंच्याहत्तर.
हा,
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट अठ्ठेचाळीस चौदा.
हा ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय पहिल्यावर दोन दात कालवड आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगते.
आणि गिरायक आल्यानंतर अजून काय कमी जास्त केलं जाईल.
गिरायक आल्यानंतर कमी जास्त केलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो, बघू शकताय.
हा बघा म्या, हा हे सासरवाडीनं आंदन केलंय मला.
घरी पाळायला आहे, घरचा आहे काय?
<laughs>
<laughs> ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? वेळापूर. किती वेळ येत आहे? पहिला रो. किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. दाताला कसे? चार दात. किती सांगता हिचं? एक दहा. फायनल काय होईल? लाखाला. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव पासष्ट एक्क्याऐंशी चोवीस अडुसष्ट. कसा आहे आजचा सांगोला बाजार? गारज आहे. काय मागणी झाली आहे नाही सकाळपासून? नव्वदला मागते ती काय? मित्रांनो बघू शकताय हाईट वगैरे त्याची, जबरदस्त कालवड आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? आतनी. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. किती पिळली पहिल्या रोला? सोळा लिटर दोन टायमाचं. बरोबर. दाताला कसे? सहा दाते. किती सांगता हिचं? सत्तर हजार. फायनल काय होईल? साठ पर्यंत. मित्रांनो बघू शकताय दुसऱ्या वेताची गाय आहे, साठ हजार रुपयेपर्यंत फायनल द्यायची असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी आहे का? मोबाईल नंबर सांगा की. Seven six seven six nine six zero nine zero one. ठीक आहे. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
डिलिव्हरी सांगोला.
बिलेवाडी सांगोला. किती वेळ येताची ही? पहिला रो. आदत आहे. दात दाखवताय? दाखवा की. मित्रांनो आदत कालवड आहे, कास वगैरे तुम्ही बघू शकताय. दाताला आदत आहे अजून. किती दिवस टाइम आहे ह्याला? खाली पाडी आहे काय? बरोबर. किती सांगता हिचं?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याहत्तर झिरो पंच्याहत्तर पंच्याण्णव चारशे चौऱ्याहत्तर.
पंच्याहत्तर झिरो पंच्याहत्तर
पंच्याण्णव चारशे चौऱ्याहत्तर.
पंच्याण्णव चारशे चौऱ्याहत्तर. मित्रांनो वेलेले बघू शकताय कास वगैरे तुम्ही, जबरदस्त कास, जबरदस्त कास केलेली आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? बाळवणी. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे?
दहावी घ्या.
पाच पाच लिटर. दाताला कसे? नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते.
निमगाव केतकी.
निमगाव केतकी. किती वेळातच आहे ही?
पहिला राय.
पहिला रो. दाताला आदत आहे.
आदत आहे.
दात दाखवताय?
हा,
दात दाखवताय.
बघा की.
किती दिवस टाइम आहे?
तेरा दिवस.
तेरा दिवस. किती सांगताय याचं?
सांगाय पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार. किती काय आणले ते आज?
आहे ते तीस पस्तीस आहे ते.
तीस पस्तीस.
हा, बाजार थोडा कमीच आहे.
कसा आजचा बाजार? कमीच आहे. काय दिलं नाही सकाळपासून?
दिल ते चार पाच दिल ते.
चार पाच. काय रेंज नाही दिल्या?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. आता हे आहे ते काय रेंज आहे त्या?
त्याच रेंज आहे त्या.
सत्तर पंच्याहत्तर रेंजच्या.
हा,
मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणऐंशी डबल झिरो बारा पंचावन्न.
पंच्याण्णव एकोणऐंशी डबल झिरो बारा पंचावन्न. हे जर्शी आहे किती वेळाचे आहे?
हे दुसऱ्यांदा येईल या.
दुसऱ्यांदा गेली आहे.
हा, पाडे.
खाली काय आहे? पाडी. किती बी किती पिळते?
आता आठ आठ पिळते.
आठ आठ लिटर.
हा,
दाताला कसे?
दाताला जुळली ती.
दाताला जुळले. हेच काय सांगताय?
तिथं सांगा पासष्ट आहेत.
पासष्ट हजार.
हा.
ठीक आहे. मित्रांनो, जर्शी का लोड आहे तुम्ही बघू शकताय. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावात आहे? कवठे मंकाळ. किती वेळ किती वेळ येते? दुसऱ्या वेताची पहिला रो. किती सांगताय जोडीचं? जोडीचं किती सांगताय? हा, दोन लाख दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव एकवीस बारा एकोणीस एकोणनव्वद सत्तावीस.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
सातारा.
सातारा. किती वेळ येतात आहे?
ते पहिलं
पहिला रो. किती दिवस टाइम आहे?
वीस दिवस टायमिंग.
वीस दिवस. दाताला कसा आहे? आता लावलाय काय? मग किती सांगताय याचं?
त्याचं एक चाळीस.
एक चाळीस. मोबाईल नंबर सांगा की.
मग सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस. किती काय आणले ते आज?
पाच आहे ते.
पाच. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
चांगला आहे का?
अं, किती दिल्या सकाळपासून?
दोन दिले ते.
दोन दिल्या. काय रेंज दिल्या?
नव्वद पंच्याण्णव
नव्वद पंच्याण्णव. ह्याची काय मागणी झाली का नाही?
झाली ते.
कितीला मागते ती?
एक झाला मग
एक दहाला मागते ती. काय अपेक्षा आहे तुमची? किती आलं तर द्यायचे?
सव्वापर्यंत.
सव्वापर्यंत. ठीक आहे. अजून एकदा मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो आठ सत्तावीस.
हा, ठीक आहे. नमस्कार. कुठल्या गावात आहे? कोल्हापूर. किती वेळ त्याची? पहिलं रो. दाताला दोन दात. किती दिवस टाइम आहे?
अजून आठ दिवस आहे.
आठ दिवस.
किती सांगताय?
एक पंचवीस सांगितलं.
एक पंचवीस. फायनल काय होईल?
फायनल एक वीस पर्यंत.
एक वीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव
चौऱ्याऐंशी चार अठ्ठ्याहत्तर.
चौऱ्याऐंशी चार अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय. कुठल्या ब्रीडचा आहे?
Pure German.
Pure German. ठीक आहे, जर्मन ब्रीडचं कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. चार दात आहे. मी मोबाईल नंबर पण सांगितला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून किमती गायींच्या कव्हर करणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका.